भाऊ हाडे, मुक्काम गोगाव, पोस्ट महागाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आमचं गाव म्हणजे वाकदपासून 5 किलोमीटर आहे आणि सोनाटीपासून 3 किलोमीटर आहे, बोरीपासून 3 किलोमीटर आहे. तरीही आम्हाला कुठूनही रस्ता नसल्यामुळं आमच्या गावाची खरोखर परेशानी आणि गावकऱ्यांना जे वेदना होतात याच्यावर कोणीही ॲक्शन घ्यायला तयार नाही. गावकरी सुद्धा 4-5 वेळ उपोषणाला बसले तरी आम्हाला काय न्याय मिळाला नाही. तरी कृपाही करून फडणवीस साहेब, मी तुम्हाला एक दिवस आमच्या 10-5 कार्यकर्त्यांना, बीजेपीचे कार्यकर्ते आहेत आमचे परसरामजी हाळे पाटील आणि आमच्या इथली जे बीजेपीची कार्यकर्ते मंडळी आहे त्यांना मी डायरेक्ट तुम्हाला भेटायला मुंबईमध्ये येणार आहे. तरी तुम्ही असं म्हणू नका की बा हे असले कामं माझ्याकडे आणू नका आणि आम्हाला असे प्रत्येक गावाची समस्या सोडवावं लागते. असे कितीतरी गावं आहेत, पण आमचं गाव जर म्हणलं तर मला वाटते महाराष्ट्रातच काय पण कोण्या भारतातही असं गाव नसेल. कारण आम्हाला प्रत्येक वेळ संघर्ष करावं लागतं आणि संघर्ष करूनही सुद्धा आम्हाला आतापर्यंत कुठलीही रोडसाठी सुविधा मिळाली नाही. फक्त आमचं एवढंच हे म्हणणं आहे की आम्हाला कुठून तरी रोड द्या आणि आम्हाला जर जास्त पाऊस झाला तर आम्हाला पळायला सुद्धा जागा नाही कुणीकडे, कारण गावाच्या भोवताल 3 किलोमीटर पाणी हे सतत राहते. म्हणून तुम्हाला फडणवीस साहेब कळकळीची विनंती आहे, आमच्या गावाला तुम्ही काहीतरी द्या आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर सर्वांनी फडणवीसपर्यंत शेअर करावा अशी माझी नम्र विनंती आहे.